हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि काल ट्रिपवरून आलो, जवळजवळ 1:30 वाजला. खूप ट्रॅफिक आणि तरी पण वाईचा गणपती आणि मंकी पॉईंट, एलिफंट पॉईंट महाबळेश्वरचं राहून गेलं फक्त मॅक्रोनी. तिथून चॉकलेट आणले, महाबळेश्वरचं मंदिर बघितलं, प्रतापगड बघितलं, ह्या गोष्टी होत्या. आणि खूप थकलो अक्षरशः, खूप पाय दुखायला लागले ते किल्ला चढून. आणि जेवढे जेवढं ब्लॉगमध्ये मी टाकलं ते नक्की चेक करा कसा झाला माझा प्रतापगडचा ब्लॉग. आणि मी मग प्रतापगडून सोमिनियर एक आणलेले फ्रीजला लावण्यासाठी. आता मी काय करणार आहे, जिथं जिथं फिरायला जाणार आहे ना तिथले सर्व वस्तू माझ्या फ्रीजला भरणार आहे. असं मी नवीन छंद माझा सुरू केलेला आहे. तर तिकडच्या साईडचं महाबळेश्वर प्रतापगडला मी घेतलेला आहे ते सोबिनियर, ते फ्रीजला मी लावेल. त्याच्यानंतर हँडमेड वस्तू जिथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तिथून पण एक वस्तू घेतलेली, तिथूनच सोबिनियर घेतलेला आहे, हँडमेड आहे ते. आणि त्याच्यानंतर चॉकलेट्स आणले मुलांना. त्याच्यानंतर ज्यूस बनवण्यासाठी सिरप आणलेले आहे. तर कोणते आणलं ते तुम्हाला दाखवते, चला. आणि महाबळेश्वरची फेमस स्ट्रॉबेरी आहे, तर ती स्ट्रॉबेरीसुद्धा मी 1 किलो घेऊन आली. अक्षरशः खूप मस्त आहे. तर हे आहे छान सोमिनियर आहे, तर ते मी आता लावलं, फ्रीजला लावते, तुम्हाला पण दाखवते. तर हे छान घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हँडमेड हे धूपदाणी घेतलेली आहे मस्त, मला खूप कधीपासून पाहिजे होती धूपदाणी, तर ही एक घेतलेली आहे. तर स्ट्रॉबेरी थांबा मी थोड्या वेळात खोलते. ह्या स्ट्रॉबेरीचा बॉक्स आणलेला आहे 1 किलोचा. त्याच्यानंतर हे फ्रेश मस्त छान याचे जे स्ट्रॉबेरीचे चॉकलेट्स आहे याच्यामध्ये, तर हे चॉकलेट्स.
काय?
त्याच्यानंतर मॅपी स्ट्रॉबेरीचं हे सिरप आहे टॉपिंग, इतकं भारी लागतं ना मुलांना द्यायला, मस्त छान. तर याचं मी आता काय काय जसं बनवते तुम्हाला दाखवेलच. तर हे एक घेतलेलं आहे आणि हे पण मी घेतलेलं आहे. बटरस्कॉच फ्लेवरमध्ये घेतलं आहे, मुलांना ते आवडतं बटरस्कॉचचं. तर ॲपल क्रश, तर हे एक घेतलेलं आहे. तर याचं पण मी कसं ज्यूस बनवायचं काय ते सर्व मी तुम्हाला दाखवेनच. तर टेस्ट केली होती, इतकं छान होतं ना, टेस्टिंगला पण होतं, तर ते पण खूप छान होतं. तर मी याचं पण मी बनवून दाखवेल आणि तुम्हाला दाखवेल आणि खूप छान आहे.
महाबळेश्वर साईडला फिरायला जाणार असाल तर मॅप्रोनी तिथं जा नक्की. आणि चॉकलेटचं खूप इतकं छान वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स आहे ना, त्यात नक्की तुम्ही तिथं घ्याल तर तुम्हाला छान तिथं ह्या भेटतील आणि डिस्काउंट वगैरे पण असतं त्याच्यावरती. तर तिथं जाऊन नक्की तुम्ही घ्याल. आणि आता स्ट्रॉबेरी पण मी तुम्हाला दाखवते, मस्त आहे स्ट्रॉबेरी पण. दाखवते, कट कर मस्त. स्टार्ट आहे ना. हे स्ट्रॉबेरीज तर खूप स्ट्रॉबेरी, तर तिथून मी 1 किलो स्ट्रॉबेरी घेऊन आलेली आहे मस्त. ओके, तर ह्या मस्त स्ट्रॉबेरी आता मस्त याचा मिल्कशेक स्ट्रॉबेरीचं छान छान वेगळं वेगळं मी ट्राय करणार आहे. स्ट्रॉबेरीपासून काय मला बनवता येईल ते मी बनवणार आहे मस्त. पहिल्यांदा तो मिल्कशेक पण ट्राय करणार आहे आणि इतकं छान होतं ना घरच्या घरी, तर ते सुद्धा बनवेन. तर चला मी आता सोविनियर लावून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. तर हे इथे लावू आपण, हे गोव्याचे आहेत आणि हे इथे लावू. विकला मी चॉकलेट देते स्ट्रॉबेरी. ओके, एकदम छान फ्रेश. छान. Wow wow
wow wow.
<laughs> कशी आहे? यम्मी यम्मी, आवडली? तुला ज्यूस बनवून देणार आहे मी नंतर. किसी. चला आता आपण मी आता ही ठेवून घेते, बोलते नंतर. थोडं घरातलं आवरलं, याच्यानंतर मग कपडे मशीन लावले आणि आता पटकन मग नाही राहू दे. तर टिफिन तयार केला. मला खूप त्रास होत होता, पाय इतके दुखत होते ना, तरी पण मग मी उठली, केस पण नाही वॉश केले, नुसतं आंघोळ केली. देवपूजा माझी बाकी, अजून देवपूजा करायची मला. तर पटकन मी आता दीदीचं टिफिन पॅक करते, कारण की तिला आता जायचं आहे, वेण्या पण घालायच्या. चला तिची तयारी करून देते आणि बोलते. भाजी दिली पॅक कर, एक चपाती आणि हाफ डे आज गवारची भाजी आणि कालच्या स्ट्रॉबेरी घेऊन आणलेल्या तिच्या फ्रेंडला पण घेऊन चालली ती, आणि स्ट्रॉबेरी तिला दिलेली आहे टिफिनमध्ये. तर तिचा टिफिन झाला तर वेण्या घालून देते पटकन. चला चला अद्विक, हां चल पटकन ये. बाजू तिच्या वेण्या घातलीस, गाडी येऊन जाईल मग तुझ्या.
काय दिदी? तर आता आधीचं लय खूप चालले मिल्कशेक बनवून दे, तर मी मिल्कशेक बनवते स्ट्रॉबेरीचं आणि फ्रेश स्ट्रॉबेरी आहे ना, त्याच्यामुळे त्याचंच बनवते आधी मी. चला तुम्हाला दाखवते. स्ट्रॉबेरी घेतले मी, 5-6 स्ट्रॉबेरी घेतल्या आहे. त्याच्यामुळे मी ना साखर थोडीशी ॲड करणार आहे, याच्यातच टाकून घेऊ मी. जवळजवळ मी 6 मोठ्या मोठ्या स्ट्रॉबेरी घेतलेल्या आहे आणि 1-1.5 चमच साखर टाकलेली आहे. आधी याला फिरून घेते. आजू असं बाजू काही नको करू. तर याचं असं मस्त छान असं ज्यूस असं बनवून घ्यायचं, मस्त एकदम छान होऊन जातं. घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण बाजू हो ना, तोंड कशाला पुढे पुढे करतोय. त्याच्यानंतर आपल्याला जेवढं दूध, जेवढं मिल्कशेक पाहिजे ना तेवढं दूध ॲड करणार आहे मी. आता मी दोघांपुरतंच करते, मस्त थोडंसं करणार आहे म्हणून बाजू बंद करून दे. तर इथं मी आता थोडंसंच मिल्कशेक बनवलेलं आहे दोघांपुरता. आणि आता मी स्ट्रॉबेरी क्रश आणलेला आहे ना, ते ॲड करणार आहे मस्त असं छान. मला सांगा इकडे ये कम. दिशू, दिशू कसं झालं तुला, आवडलंय का?
खूप छान, एकदम भारी.
कसं लागतंय सांग? हॉटेलसारखं लागतंय का?
हां,
तू सांग कसं लागतंय?
हॉटेलपेक्षा पण भारी.
इकडे ये. आणि तसं नको, स्ट्रॉ नीट टाक त्याच्यामध्ये. यम्मी हां पी. बनवून दिले. बाकीचं चला मी पटापट आवरते, मला खूप आवरायचं आहे आज. फरशी पुसायची, अजून आद्विकची आंघोळ करायची आहे, त्याला खाऊ घालायचं आहे. तर पटकन ते आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. माझे कामं. आणि एक दिवस जरी आपण घरातली बाई घरात नसली ना तर अरे बापरे, घर तर इतकं काय घराचा अवतार <coughs> होतो अक्षरशः. घरात एवढं घाण, कपडे इकडं तिकडं सर्व पसाराच पसारा होता. मी आल्या आल्या मला तर काय कुठून सुरुवात करावी कामाला तेच कळत नव्हतं.
पहिल्यांदा आंघोळ केली आणि मी पटकन स्वयंपाकाची तयारी करून घेतली. त्याच्यानंतर मी जसं आवरायला घेतलं, शूट नाहीच केलं, म्हटलं राहू देत, शूट नकोच, आता पटापट आवरू. सर्व बेडरूमचे कपडे, पसारा सर्व तिथलं आवरला, हॉल आवरलं, किचनचं आवरलं. त्याच्यानंतर गॅलरी धुतली, बाथरूम वॉश केलं, फरशी पुसून घेतली आणि कपडे मशीनला लावले. आता कपडे झालेले आहे, ते टाकायचे बाकी राहिले, टाकते आता थोड्या वेळात. त्याच्यानंतर एवढं सर्व आवरून घेतल्यानंतर बाकीचं थोडंसं पप्पां ते आल्यानंतर पप्पाने लाडू वगैरे आणलेले होते गावावरून, ते लाडू ते व्यवस्थित डब्यामध्ये भरले आणि हॉलमध्येच मी ठेवलेले आहे. आणि बाकी डाळी आहे त्या ठेवलेल्या, भाज्या तर फ्रीजमध्ये मी ठेवून गेलेली होती. मिरची वांगे ते आणलेले होते तर ते फ्रीजमध्ये मी ठेवलेलं आहेच. तर इतका पसारा होऊन जातो खरंच, एक दिवस पण आपण नसलो ना घरामध्ये, बापरे घराचा अवतारच बिघडतो. आणि मस्त तुम्ही पाहिलं असेल महाबळेश्वरून आणलेल्या फ्रेश फ्रेश स्ट्रॉबेऱ्यांचा मस्त मिल्कशेक बनवलं. म्हटलं आता स्ट्रॉबेरी आहे ना, आधी मिल्कशेक त्याचं बनवून किंवा खाण्यात तर संपवून टाकू त्या लवकर. त्याच्यासाठी मग मी बनवून दिलेला. दिशूला पण स्कूलला जायचं होतं, त्याच्यामुळे मग आधीच बनवून दिलेला मी तिला, म्हटलं खाऊन जाणार ती. जेवण पण केलं थोडंसं, एक चपाती खाल्ली आणि मग मिल्कशेक पण प्यायला देऊन दिला आणि एक चपाती डब्यात घेऊन गेली ती टिफिनमध्ये हाफ डे म्हणून. तर ती गेली. नंतर मग बाकीच्या गोष्टी आवरायला घेतल्या. आद्विकच्या आंघोळ, त्याला जेवण दिलं, त्याला खाऊ घातली एक चपाती. काल तर अजिबात चपाती खाल्लेलीच नव्हती त्यांनी, तर जेवला पण तो. आता त्याला बाबा झोपवत आहे. मी आता बाकीचं तर आवरलं माझं. तर केसांना मस्त तेल लावून ठेवणार आहे मी मस्त, आणि कारण की लई असं हे झालेले आहेत केस, तेल लावून घेईन. आणि चला मी पटकन आता मस्त कपडे टाकून घेते आणि थोडंसं नंतर थोडा वेळ आराम पण करणार आहे. माझी झोप अजिबात झाली नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडासा आराम करणार आहे. आणि चला मग बोलते तुमच्याशी मी नंतर.
जस्ट वाजले आहे 4 वाजले. तर मी डोकं दुखत होतं आणि काल तर दिवसभर म्हणजे मी चहाच घेतला नव्हता. सकाळी पण नाही आणि संध्याकाळी पण नाही, जेवण पण नव्हतं रात्री केलेलं. डिरेक्टली दुपारी 1 वाजता मी घरी आल्यावर जेवण केलं. कालचं जेवलेली मी 1:30 वाजेची, तर घरी येऊनच जेवले डिरेक्टली. तर पप्पांनी ते काय डाळी आणल्या होत्या, तर त्या कोणत्या कोणत्या डाळी होत्या त्या तशाच मी ठेवलेल्या. तर त्या कोणत्या आहे त्या पण भरायच्या आहे मला डाळी. तर तुम्हाला दाखवते मी कोणत्या डाळी गावाकडनं माझ्या सासूबाईंनी पाठवल्या. चला मग. अरे अटकलं का? तर त्या दिवशी ना बाकीचं भरून दिलं होतं मी, जसं की बाकीचे लाडू तर मी पुढेच ठेवले, तुम्हाला दाखवेल नंतर मेथीचे लाडू.
स्ट्रॉबेरी खातो.
तर मी वड्या पण सांगितल्या, त्या वड्या सांडगे तर इथले माझे संपले होते, तर म्हणून म्हटलं थोड्याशा वड्या पाठवून द्या, भाजीला कधी पण कामात येतात. त्याच्यानंतर डाळ पाठवली मुगाची, तर मुगाची डाळच नव्हती.
मला बी करून दे.
आणि त्याच्यानंतर मठाची डाळ आहे, तर मठाची डाळ पाठवलेली आहे. तर हे आहे एवढं. तर बंद करा 2 मिनटं.
मीच मी तू.
ते असे चमचे कुठे गेले अजून व्हाईट? अजून कुठे आहे बाबू?
पॉपकॉर्न द्यायचे.
पॉपकॉर्न संपले, ते आणावं लागणार आहे.
मला आपली भाजी खाली उले शिया.
बाबू
मम्मी नाही तूच बोलायचं, तू नीट पाहिलं ना.
मम्मींनी पाडला तर मग काही तुला हेल्प नाही करता येत? हेल्प नाही करणार का मला?
ना.
मग तुला मी कशा अभ्यासात हेल्प करते? अभ्यास घेते, ड्रॉइंग करून देते, कलर्स देते, मग कोण हेल्प करतं तुला तेव्हा?
हेच शाकन होतं, हे तिचे शाकन आहे. मी जेवण करतो.
मी ना स्वयंपाकाची पण तयारी केली. स्वयंपाकाला म्हणजे खिचडी पण टाकली, कढी आणि मोठ्या आईने त्यांनी वड्या पण दिल्या होत्या, त्या फ्राय करते आता मी मस्त. तर आणि एकीकडे मी कपाट पण थोडंसं आवरलं आणि पूर्ण कपाट आवरून झाल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवेन मी काय आवरलं ते. तर छानपैकी मस्त आता कढी खिचडी खाणार आहे आणि लवकर झोपणार, कारण की झोप अजिबात नाही. 2च तास झोपलेली मी जवळजवळ रात्री. तर त्याच्यामुळे आता पटकन आम्ही जेवण करू आणि मी झोपणार आहे. मला खूप असं झोप लागते आताच, असं वाटतं का झोपून घ्यावं. तर असं आहे. तर चला मग दाखवते तुम्हाला मी स्वयंपाक. कढी आता मी ही गरम करेन. इथं मस्त तुकडे करून घेतले आणि इथं आहे खिचडी, इथे खिचडी ठेवलेली आहे आणि याला फ्राय करते मस्त. जस्ट आमचे जेवण झाले, जेवण वगैरे करून घेतलं आणि पटकन मी सर्व आवरून घेतलं, भांडे वगैरे. आता झोपून झालं, 8 वाजले, सर्व माझं आवरलं गेलं. कपाट पण थोडं आवरलं, आता बाकीचं आहे ना ते उद्या आवरून घेईन मी. तर असा होता आजचा दिवस. आणि चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.